काँग्रेस नेत्यांमध्ये पदाचा प्रतिष्ठेचा माज कसा भिनलेला आहे याचं ताजं आणि सध्याचं प्रचंड चर्चेतलं उदाहरण पहा. काँग्रेस नेते आणि हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपिंदर सिंग हुडा यांनी चक्क भांग पाडण्यासाठी एका कार्यकर्त्याची नेमणूक केली आहे. डोक्यावर चार केसही शिल्लक नाहीत, पण पद प्रतिष्ठेचा तोरा मिरवण्याची एकही संधी काँग्रेस नेते सोडत नाहीत. महाराष्ट्रातलंच अत्यंत संतापदायक उदाहरण घ्या. अख्ख्या मुंबईला वेठीस धरणाऱ्या ताज हॉटेलवरील हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख तिथे पोहोचले, पण स्वतःचा मुलगा अभिनेता रितेश आणि फिल्म डिरेक्टर रामगोपाल वर्मा यांनाही त्यांनी सोबतच घटनास्थळी नेलं. मुंबईकरांचा प्राण कंठात आणणाऱ्या या घटनेतही यांना चित्रपट निर्माण करण्याची संधी दिसत होती. दोन हजार आठ साली मुंबई बॉम्बस्फोटातले पीडित एकीकडे रुग्णालयात जीवन मरणाचा संघर्ष करत होते, तर हे केंद्रीय गृहमंत्री शिवराज सिंग पाटील वारंवार कपडे बदलून माध्यमांसमोर नीट नेटकं दिसण्यासाठी धडपडत होते. अशा भपकेबाज, चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांना जनता त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय राहत नाही, हेही तितकंच खरंय.